अर्धरात्री पत्नीने अपलोड केलं स्टेटस, सकाळी व्हॉट्सअप उघडताच थरथर कापू लागला पती. आणि मग नंतर काय झालं? तर ही घटना आहे नवी दिल्लीतील. आजकाल सोशल मीडियाचा वापर प्रचंड वाढला आहे. अगदी लहानपणापासून तर मोठ्यापर्यंत सगळेच लोक सोशल मीडियाचा वापर करताना दिसतात. कुठे फिरायला गेलं किंवा कुठे किंवा घरी काही कार्यक्रम असला तरी लोक इथे आपले फोटो अपलोड करतात. त्यामुळे अनेकांना त्यांच्या खाजगी आयुष्यातील माहिती बऱ्याच बऱ्याचपैकी समजते. मात्र एका पत्नीसोबत पतीसोबत अतिशय अजब घटना घडली. आपल्या पत्नीचं व्हॉट्सअप स्टेटस पाहून या व्यक्तीचा थरकाप उडाला. यात नक्की असं काय होतं तर जाणून घेऊया. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे प्रकरण उत्तर प्रदेशातील आग्रा येथील आहे. येथे राहणाऱ्या एका व्यक्तीने कल्पनाही केली नव्हती की तिच्या बायकोच्या मनात त्याच्याबद्दल एवढा दोष आहे की त्याला मारण्याची सुपारी कोणाला देऊ शकते. पत्नीच्या व्हॉट्सअप स्टेटसवरून त्या व्यक्तीला त्याची माहिती मिळाली आणि पत्नीने व्हॉट्सअपवरील स्टेटसमध्ये पतीची हत्या करणाऱ्याला पर व्यक्तीला पैसे देणार असल्याचे लिहिले होते. हे वाचून त्या व्यक्तीचा थरका थरकाप उडाला. आणि प्रकरण आग्रा येथील आहे. बाहा जिल्ह्यातील याच पती पत्नीमधील वादाचं हे प्रकरण चांगलंच चर्चेत आलेलं आहे. दोन हजार बावीसमध्ये बाहा येथील एका तरुणाने भिंड येथील एका मुलीशी लग्न केलं. मात्र लग्नानंतर पाच महिन्यांनी मुलगी तिच्या माहेरी राहू लागली. तिच्या पतीपासून घटस्फोट घेण्यासाठी आणि भरणपोषणासाठी कोर्टात केस दाखल केली आहे. तसेच पत्नी लग्न झाल्यानंतर तिच्या बळजबरीने केल्याचे नवरी नवऱ्याचे म्हणणे आहे आणि तिने आणखीन एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते आणि पत्नीच्या प्रियकराने त्याला फोन करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. पती पत्नीमध्ये दुरावा निर्माण झाला होता. दरम्यान नुकताच त्या व्यक्तीच्या पत्नीने तिच्या व्हॉट्सअपवर एक स्टेटस पोस्ट केलं. त्यामुळे लिहिलं होतं की जो कोणी तिच्या पतीची हत्या करेल त्याला मी पन्नास हजार रुपये बक्षीस देईन. हा प्रकार त्या व्यक्तीने पाहता जीव वाचवण्यासाठी त्यांना तत्काळ पोलिसांचा सहारा घेतला आणि त्या प्रकरणी बाहा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तसंच आता माहिती तंत्रज्ञान आणि कायद्यानुसार दाखल झालेल्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे.